11वी प्रवेशाच्या 2 नियमित फेऱ्यांनंतर मुंबई विभागाअंतर्गत असलेल्या मुंबई, ठाणे आणि रायगड, पालघर या 4 जिल्ह्यांमध्ये 1,43,546 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. अद्यापही 3,28,234 जागा रिक्त. अजूनही 1 लाखावर विद्यार्थी प्रवेशाच्या प्रतीक्षेत. गेल्या 2 दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मुंबईत देखील पावसाची रिपरिप सुरूच आहे. गेल्या आठवड्यात संपूर्ण राज्यात पावसाचा फारसा जोर नव्हता, मात्र गेल्या 2 दिवसांपासून राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय झालाय. त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचल्याचंही पाहायला मिळतंय. नागरिकांच्या भेटीसाठी राखीव असलेल्या वेळेत आणि आयुक्त महापालिकेत नसताना बाहेर जाणाऱ्या अधिकाऱ्यांना पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त तसंच प्रशासक शेखर सिंग यांनी फैलावर घेतलेला आहे. अंगारकी चतुर्थी निमित्त अष्टविनायक दर्शन तर श्रावण महिन्याच्या मुहूर्तावर भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या 5 ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून विशेष सहलीच्या गाड्या सोडण्याचं नियोजन. त्याबरोबरच तीर्थक्षेत्र गाणगापूर, अक्कलकोट, तुळजापूर आणि रायगड किल्ला या ठिकाणी देखील विशेष जादा बसेस सोडण्यात येणार. पुणे महानगर परिवहन महामंडळानं औद्योगिक कामगारांसाठी चाकण येथील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वसाहतीमध्ये PMP सेवा सुरू करण्याची घोषणा केली आहे. येत्या आठवड्यापासून आंबेठाण चौक, स्पायसर चौक, स्कोडा कंपनी, HP चौक आणि आंबेठाण चौक या मार्गावर वर्तुळाकार पद्धतीने 6 PMP चालवल्या जाणार आहेत. पुरंदर विमानतळासाठी भूसंपादनासाठीचा मोबदला सूत्र निश्चित झाल्यानंतर विमानतळासाठी जागा देण्याची तयारी 100 जणांनी दर्शवली. त्यांना मोबदल्याच्या सूत्रानुसार याविषयी प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे असं म्हटलं जात आहे. नांदेडच्या धर्माबाद तालुक्यातील मनूर आणि संगम गावामध्ये स्मशानभूमीवरून वाद निर्माण झालाय. दोन्ही गावांसाठी एकच स्मशानभूमी असल्यानं शेकडो नागरिक आमने सामने आले. यावेळेस पोलिसांच्या बंदोबस्तात अंत्यविधी पार पडला. सावंतवाडीच्या हवेलीमध्ये भर वस्तीमध्ये बिबट्याचा वावर आढळला. बिबट्याचा वावर सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. तातडीनं बिबट्याचा बंदोबस्त करण्याची नागरिकांनी केली मागणी. पुण्यातील पर्वती दर्शन मधला आरोपी पकडतानाचा थरारक व्हिडिओ समोर. पर्वती पोलीस स्टेशनचा तपास पथक आणि नागरिकांनी आरोपीचा पाठलाग करून त्याला पकडला. त्याचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. आरोपी पकडतानाचा हा व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे.
विधवा महिलेला 1,20,000त विकल्याचा धक्कादायक प्रकार यवतमाळच्या इथे समोर आलेला आहे. पैशाच्या हव्यासापोटी सख्या नातेवाईकांनाच एका विधवा महिलेला मध्य प्रदेशातून गुजरातला नेऊन 1,20,000मध्ये विक्री केलेली आहे. एवढंच नाही तर जबरदस्तीनं अनोळखी व्यक्तीशी लग्न देखील लावून दिला. हा धक्कादायक प्रकार आणि तालुक्यामध्ये उघड झालेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.